माय सापडूनच नका सापड नाही, माय माय बाप्पा लेकरांच्या सापडल्या हेच मला मला सापडून नाही सापडत नाही सापडत.
कुणबी नोंद तशी सगळ्यांचीच सापडली, पण Manoj Jarange यांची कुणबी नोंद सापडलेली नाहीये. उभ्या महाराष्ट्रामध्ये Manoj Jarange पाटलांनी सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्यावे आणि आरक्षण कशाच्या आधारे द्यायचं तर त्यांची कुणबी म्हणून नोंद आहे त्याच लोकांना आरक्षण दिलं जाणार आणि सरसकट मराठा कुणबी आहे असा दावा जो आहे तो जरांगेंनी केला. पण सर्वात मोठी बातमी जी आहे ती अशीच समोर आली आहे की Manoj Jarange Patil यांची कुणबी नोंदच सापडली नाहीये. ही बातमी जेव्हा जरांगेंच्या कानावर पडली त्यावेळी Manoj Jarange यांनी पहिली प्रतिक्रिया काय दिली आहे एकदा ऐका आणि त्या प्रतिक्रियेवर आपलं मत जरूर कमेंट सेक्शनला व्यक्त करा.
नाही नाही कोणाच्याच नाही सापडल्या. नाही नाही माय सापडूनच नका सापड नाही, माय माय बाप्पा लेकरांच्या सापडल्या हेच मला मला सापडून नाही सापडत नाही सापडत लोक नाही नाही सापडत नाही. मय नाही, साष्ट पिंपळगावचे नाही, भांबेरीचे नाही, अंतरवालीचे नाही, बऱ्याच जणांचं सापडण्याचं आमचं धोरण कुठे टिकिता लोकांच्या सापडण्या नाही. आणखीन असून गेवराई तालुक्यात असून सुद्धा सांगितलं निरंक अहवाल नाही म्हणून तिथं एकसष्ट गावात सापडल्या. नाही नाही माझ्याबद्दलच खरंच नाही, माझ्या आमच्या कोणाच्या डोक्यात नाही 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 कोणासाठीच नाही. आम्हाला नाही मिळालं तर हरकत नाही, माझ्या गोरगरीब मराठा समाजाला मिळावं आपलं एवढं सोपं. आता मला नाही मिळालं त्या मुलाला कुठून मिळत, त्याला त्याचं त्याला त्याचं कळा नाही, मलाच नाही मिळत त्याचं कुठून काय होईल? आपला मुद्दाच नाहीये, आपल्याला आवश्यकता पण नाही, समाजाला मिळाली आपण याच्या समाधानीत मनापासून सांगतो समाजाला मिळावं.